आज अ, नितेश राणेने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात ते असं म्हणाले की Uddhav Thackeray यांचे खायचे वांदे. काय काय उत्तर द्याल?
अरे ते कोंबडी चोर, कोंबडी चोरांनी काय उद्धव साहेबांची लढायचं? त्यांची लायकी तरी आहे का? त्यांच्या बाबांनी कुठे कुठे उड्या मारल्या, माकडासारख्या उड्या मारल्या आणि आता ते उद्धव साहेबांना सांगतात तुमचे खायचे वांदे पडले.
उबाठा जिंकले तर घराघरामध्ये हिरवे झेंडे होतील, काय सांगाल?
त्यांना वाटत तो आम्हीच त्यांना पाकिस्तानला पाठवू, ते झेंडे आणण्यासाठी पाकिस्तानला पाठवू, कारण ते झेंडे इथे मिळणार नाहीत ना, कारण ते लोक बनवतच नाहीत ना. कारण आमचा झेंडा भगवा आहे, आमचा झेंडा महाविकास आघाडीचा आहे, आमचा झेंडा तिरंगा आहे.
आपल्या गावठी भाषेत बोलायचं तर त्यांचा मांडव कुठेतरी कळमडलेला आहे आणि त्याच्या बेलकेचा आधार त्यांना पाहिजे सांभाळायला, म्हणून त्यांची आता ही गत झालेली आहे, दिसून येतं आपल्याला. हो ना, आम्ही आमचं काम करतो. भारतीताई एक लाखाच्या वर्णेने निवडून येणार हे सगळं.
Top ten Maharashtra news channel मधून मी दीपक कोटेकर. आपण जर पाहिलं तर पालघर लोकसभेचे निवडणुकीचे वातावरण आपल्याला दिसत आहे. असं असताना आरोप प्रत्यारोप सुरू आहे. खरं तर शिवसैनिक महाविकास आघाडी ही लोक कुठे ना कुठेतरी भारती कामडी यांना विजय मिळवून देण्यासाठी घराघरामध्ये जात आहेत, चौकसभा करतात. जाणून घेऊ आपल्यासोबत यावेळेला महाविकास आघाडीचे नेते पण आहेत आणि शिवसैनिक पण आहेत. दादा, आज नितेश राणेने एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यात ते असं म्हणाले की Uddhav Thackeray यांचे खायचे वांदे, काय काय उत्तर द्याल?
अरे ते कोंबडी चोर, कोंबडी चोरांनी काय उद्धव साहेबांची लढायचं? त्यांची लायकी तरी आहे का? त्यांच्या बाबांनी कुठे कुठे उड्या मारल्या, माकडासारख्या उड्या मारल्या आणि आता ते उद्धव साहेबांना सांगतात तुमचे खायचे वांदे पडलेत. बघा आता आमच्या या इलेक्शन दोन हजार चोवीसच्या चार जूनच्या रिझल्ट नंतर बघा तुमचं काय होते ते.
त्याने असं पण सांगितलेलं आहे की जर उबाठा जिंकले तर घराघरामध्ये हिरवे झेंडे होतील, काय सांगाल?
त्यांना वाटत तो आम्हीच त्यांना पाकिस्तानला पाठवू, ते झेंडे आणण्यासाठी पाकिस्तानला पाठवू, कारण ते झेंडे इथे मिळणार नाहीत ना, कारण ते लोक बनवतच नाहीत ना. कारण आमचा झेंडा भगवा आहे, आमचा झेंडा महाविकास आघाडीचा आहे, आमचा झेंडा तिरंगा आहे. समजलं ना? आम्ही सत्यवादीत आम्ही राहिलेलो आणि आम्ही सत्यवादीत जग काम करत आहोत.
कसा प्रचार सुरू आहे आणि येणाऱ्या वीस तारखेला जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी शिवसैनिक काय काम करतात?
आम्ही प्रत्येक आता ह्या नाक्यावरती आज आम्ही सतपाळा नाक्यावरती हा आमचा ह्या इथे चौकसभा आम्ही ठेवलेली आहे महाविकास आघाडीतर्फे. अशी चौकसभा आता उंबरगोठण, वटार आणि कोपराड या एरियामध्ये आम्ही करत आहोत आणि प्रत्येक ठिकाणी आमचे कार्यकर्ते डोर टू डोर जात आहेत, लोकांना जनजागृती करून सांगत आहेत की या वेळेला कुठल्याही परिस्थितीत आपल्याला या परिवर्तन घडवून आणायचं आणि आम्हाला बदल पाहिजे. म्हणून महाविकास आघाडीच्या थ्रू मशाल ही चिन्हावरती आम्ही भारतीताई कांबडी यांना शंभर टक्के विजयी करू.
आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष आहेत अनिल अल्मेडाजी. कशा प्रकारे प्रचार करता? आपण जर पाहिलं तर या ठिकाणी तिरंगी लढत आहे. कुठेतरी असं म्हटलं जातंय की भारतीय जनता पार्टी आणि बहुजन विकास आघाडी मैत्रीपूर्ण लढत सुरू आहे, याच्याकडे कशा प्रकारे पाहताय तुम्ही?
नाही, आपल्याला माहिती आहे की दोन हजार एकोणीसला काँग्रेसचा ऑफिशियल पाठिंबा ह्या बहुजन विकास आघाडीने घेतलेला आणि छुपा पाठिंबा बीजेपीचा त्यांना होता. त्या पूर्ण महाराष्ट्रात आपल्याला माहिती आहे की बीजेपीने सेनेचे पूर्ण उमेदवार पाडायचा प्रयत्न केला, ती स्टोरी इकडची आहे. त्यामुळे कुठलंही कारण नाही, दोन्ही उमेदवार बीजेपीचेच आहेत. हे जे अल्पसंख्याकांची मतं तोडण्यासाठी ह्यांनी केलेलं आहे. परंतु आपल्याला माहिती आहे की दोन हजार चौदा नंतर जी मनमानी कारभार चालू आहे तो कारभार वसईमध्ये तर पंचवीस वर्षापूर्वीपासून चालू आहे. लोकांना पाण्याच्या इले-, पाण्याच्या निमित्ताने पाणी देणार सांगून तीन इलेक्शन लढवली, पाणी अजून स्थानिकांना मिळालेलं नाही. तो पाणी कधी कधी देणार हे पण त्यांना विचारणार लोक. आणि भारती कामडी आमच्या महाविकास आघाडीच्या उमेदवार, ज्यांची निशाणी मशाल आहे, त्यांचा प्रचार खूप जोरात चालू आहे. घरोघरी आपल्या प्रत्येक गावातील प्रत्येक बूथवरील टीम घरोघरी जात आहे. आणि आता या चौक सभा आम्ही घेत आहोत की त्याच्याने जनजागृती करणं, जनरल लोकांमध्ये चर्चा झाली पाहिजे की बाबा वीस तारखेला मतदान आहे आणि मशाल आपली निशाणी आहे. दोन नंबरला आमचे भारती कामडी यांचा नंबर आहे आणि दोन नंबरचं बटन जे मशालचं आहे ते दाबून आपल्याला त्यांना जिंकवायचं आहे. ते सांगण्यासाठी आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत जात आहेत. आणि वसईमधील मनमानी देखील थांबली पाहिजे. इंडिया आघाडी जिंकणार, इंडिया आघाडीचं सरकार येणार, पण वसईमध्ये सत्ता परिवर्तन करणं हे आमचं प्रमुख उद्दिष्ट आहे.
आपण जर एकंदरीत पाहिलं तर आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे महाराष्ट्र सरचिटणीस आहेत विजय पाटील शेठ. खरं तर त्यांचं पद मोठं आहे, तरी देखील ते चौकसभेला येतात आहेत, लोकांच्या घराघरात जातात आहेत. जाणून घेऊ आपल्यासोबत यावेळेला काँग्रेसचे विजय पाटील आहेत. आज नितेश राणेंनी एक पत्रकार परिषद घेतली, त्यात त्यांनी खास करून नाना पाट नाना पटोले यांच्यावरती आरोप केलेला आहे. नाना पटोलेंनी जे राम मंदिराबाबत सांगितलं होतं शुद्धीकरणाबाबत, तर ते नितेश राणे असे म्हणाले की नाना पटोले हिंदू नाहीयेत. काय सांगा?
नाना पटोले हिंदू नाही आहे.
हिंदू नाहीयेत.
अच्छा, काय झालं, जेव्हा ते काँग्रेसमध्ये होते ना तेव्हा बऱ्याच गोष्टी त्या हुकुमशाही आणि काँग्रेस कब्जा करण्याचा प्रयत्न ते करत होते, पण पटोळे साहेब त्यांना पटले नाही म्हणून त्यांच्या विरुद्ध बोलायचे. दुसरं आणखी काय त्यांचं महत्त्व, आम्ही त्या महत्त्व त्यांना देत नाही, कारण हे वसई आहे आणि वसईला त्यांचं अजिबात कुठे स्थान नाही आहे. आणि जिथे ज्यांना स्थान नाही त्यांना उगाच त्यांच्याबरोबर बोलणं, त्यांना मोठं करणं हे आमच्या कधी पण लक्षात येतं का ही चूक आम्ही करायची नाही आहे. पण तुम्ही प्रश्न विचारला म्हणून आम्ही त्याच्याबद्दल थोडंसं आमचं मत दिलं. पण मी एकच सांगू शकतो, वसईचा जो भाग आहे की आपल्या भारतीताईला निवड केली, निदान पंधरा दिवस अगोदर त्यांनी झंझावती दौरे केले. वसईचे सर्व कार्यकर्ते तिन्ही पक्षाचे असेल, चारही पक्षाचे असतील, आणि जेवढे पण आमच्या जोडीला आहेत, जसं आम पार्टी वगैरे आहे, ते सुद्धा आमच्याबरोबर फिरत होते. आणि हा झंझावती बघून या दोन्ही पक्षाची पायाखालची माती सरकली. आता करायचं काय? तुम्ही उभे राहायचं का आम्ही उभे राहायचं, की आम्ही उभं राहायचं की तुम्ही उभे राहायचं, हा प्रश्न त्यांना फार भेडसावत होता. शेवटी त्यांना असं वाटलं असेल की जर बी जे पीच उभं राहिलं तर अल्पसंख्याकची मतं एक बाजूला जातील, जसं साहेबांनी सांगितलं. हा धोका कुठेतरी त्यांना वाटायला लागला आणि मग शेवट शेवटला त्यांचं एक समन्वय ठरलं की आपण दोघेजण उभे राहूया आणि ते उभे राहिले. आम्हाला आणखी आणि तिसरा कोण पण त्यांनी चांगला उभा केला असं तरी आम्हाला काय फरक नाही, कारण देशामध्ये हे परिवर्तनची लाट आहे. कारण तुम्हाला एकच सांगतो मी की जर त्यांना असं वाटलं, ताकद दिसली नसती, जे मोदीजी काल भाषणामध्ये बोलतात की राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांचं राष्ट्रवादी यांनी आणि उद्धवजी ठाकरेंनी आमच्यासोबत यावं का, तर आपल्या गावठी भाषेत बोलायचं तर त्यांचा मांडव कुठेतरी कळमडलेला आहे आणि त्याच्या बेलकेचा आधार त्यांना पाहिजे सांभाळायला, म्हणून त्यांची आता ही गत झालेली आहे, दिसून येतो आपल्याला. समजलं ना? आम्ही आमचं काम करतो. भारतीताई एक लाखाच्या वर्णेनं निवडून येणार हे सगळं जग जाहीर झालेलं आहे आणि लोकांना पण ते वाटतं की ताई ताई निवडून येण्याचा प्रश्न नाही, एक लाखाच्या वर ती मतांनी निवडून येणार नाही, हे चित्र दिसायला लागलेलं आहे. त्याच्यामुळे सगळे कार्यकर्ते त्यांच्याशी प्रामाणिक आहे आणि जनता त्यांच्या पाठीशी आहे, आता दिसून यायला लागले. त्यामुळे विजय हा भारती कांबळीचा महाविकास आघाडीचाच होणार आहे, एवढंच मी सांगू शकतो.
आपण एकंदरीत जर पाहिलं तर काँग्रेस महाराष्ट्र सरचिटणीस Vijay Patil यांनी दावा केलेला आहे. आता हे आपल्याला चार तारखेलाच कळेल की विजय नेमका कोणाचा होईल, परंतु कुठे ना कुठेतरी महाविकास आघाडीचे नेते एकमत होऊन भारती कांबडी यांच्या प्रचाराला लागलेत हे मात्र खरं. Top ten Maharashtra news.